हा काय
ही व्हिडिओ पहा हा इथं अक्षरशः मुतत होता आणि हा मनुष्य खोटं बोलतोय आता पोलिसांना घटना
दाखव की मला
अल्कोहोल टेस्ट करा त्या हक्क्याला मी सोडणार नाही आम्ही मेडिकलला घ्या त्याला
नाही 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 मेडिकलला या मेडिकलला
नाही नाही दादा ते म्हणतात ना मुतले नाही फॉरेन्सिक टीपला पाठवा मुतलाय का नाही मुत दाखवा
सरसकट चला
लगेच यांना आहे ना, त्या त्या दिवशी राहुल्या सोलापूरकरला सोडलाय असाच त्याला नंतर त्या कोरटकरला सोडलाय तुम्हाला काय ठेका दिलाय का
आणि तो सोलावर का फालतोय ए, कोण आहे आणि तो फालतू सोलापूर
अरे व्हिडिओ दिसतो तुझा वास येतोय साहेबांसमोर म्हणून मारत नाही तुला भडव्या.
हे वर्दीच्या हो, तुमच्या फक्त वयाच्या साहेबांची वर्दीची इज्जत करून ठेवले तुम्हाला आतापर्यंत इथं आणून दिले.
घ्या त्याला बाहेर घ्या बाहेर घ्या त्याच्या आईचा पुस्तक घ्या
कारवाई झाली पाहिजे यांना अजिबात सोडतो हे उद्या महाराष्ट्राला कळलंच पाहिजे की हे भारतीय यांना कोणी हक्क दिला
नाही, नाही, यांना सोडायचं नाही. त्याला लोकांमध्ये टाका. आणि एक मिनिट एक मिनिट नाही नाही एक मिनिट साहेब तिचे अल्कोहोल टेस्ट करा लागले अल्कोहोल टेस्ट करा
हा लगेच लगेच
अल्कोहोल नाही नाही मेडिकलला घ्या मेडिकलला
त्या हक्क्याला मी सोडणार नाही आम्ही मेडिकलला घ्या त्याला सरसकट चला.
दवाखान्यामध्ये घ्यायला.
दादा.
ते म्हणतात ना मुतले.